जागतिक वन दिनानिमित्त मोटारसायकल रॅलीद्वारे जनजागृती. जागतिक वन दिनाच्या निमित्तानं 21 मार्च रोजी अहेरी परिसरात उपवन संरक्षक राहुल सिंह तोलिया यांच्या मार्गदर्शनाखाली आलापल्ली वन विभागानं मोटारसायकल रॅली आयोजित केली. या रॅलीच्या माध्यमातून वन व वन्य प्राण्यांच्या संरक्षणाबाबत जनजागृती करण्यात आली. रॅलीची सुरुवात आलापल्ली उपवन संरक्षक कार्यालयातून झाली, जिथं वनपरिक्षेत्र अधिकारी आणि कार्यालयीन अधिकाऱ्यांनी वन संरक्षणाची शपथ घेतली. यात फक्त इंडियन इस्टेट ऑफ फॉरेस्ट रिपोर्टनुसार गडचिरोली जिल्हा भारतात सर्वाधिक आग लागणारा जिल्हा आहे. त्या अनुषंगानं वन वनवाबाबत जनजागृती करण्यात आली. सदर रॅली आलापल्ली, नागेपल्ली आणि अहेरी परिसरात पोहोचली, जिथं लोकांना वनांचं संरक्षण करण्याचं महत्त्व सांगितलं. यात वनाला आग लागू नये आणि मोहा झाडाखाली जागा साफ करून पालापाचोळा जाळून मोहा फुले गोळा करण्याचं आवाहन करण्यात आले. तेंदू हंगामात जंगलात आग लावणाऱ्यांविरोधात दक्षता घेण्याचे निर्देश देण्यात आले. या रॅलीचं नेतृत्व ACF Shishupal Pawar आणि मोहम्मद आझाद यांनी केले. रॅलीत आलापल्ली, अहेरी, पेडीगुडम, पेरिमिली या चार वन परिक्षेत्रांचे अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले. विविध मार्गांनी जागृती. या रॅलीच्या माध्यमातून लोकांना वन संरक्षणाच्या महत्त्वाबद्दल जागरूक केलं जात असून यासाठी कलापथकाचा वापर करण्यात आलेला आहे. रॅलीमध्ये चामोर्शी, मार्कंडा आणि घोट या तीन वन परिक्षेत्र कार्यालयांनाही स्वतंत्र रॅली काढण्याचा विशेष उल्लेख आहे. या प्रयत्नांमुळे वन संरक्षणाच्या कामात समाजाचा सहभाग वाढण्याची आशा आहे. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी शंकर ढोलगे, विदर्भ प्रमुख प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.